राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा रोहिणी खडसे यांनी पुण्यात शरद पवार यांची भेट घेत पक्ष संघटनेसंदर्भात चर्चा केली आहे. तर पती प्रवीण यांच्या आक्षेपार्ह व्हिडिओ प्रकरणावर बोलणे टाळत हा विषय न्यायप्रविष्ट असल्याचं सांगितलंय. विरोधी नेत्यांना टार्गेट केले जात असल्याचा राज्य सरकारवर आरोप करत पोलिसांच्या पातळीवर शंका उपस्थित केली आहे.
पुण्यात राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा रोहिणी खडसे यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर आपली भूमिका मांडली. त्यांनी पक्ष संघटनेसंदर्भात पवारांशी चर्चा केल्याचे सांगितले. तसेच पुणे पोलिसांच्या कारवाईवर आणि आक्षेपार्ह व्हिडिओ प्रकरणावर बोलणे टाळले. खडसे म्हणाल्या, हा विषय न्यायप्रविष्ट आहे, योग्य वेळी प्रेस घेऊन माझी बाजू मांडेन. त्यांनी एन डी पी एस कायद्यांतर्गत योग्य कारवाई करण्याची मागणी केली आणि विरोधी पक्षातील नेत्यांना टार्गेट केले जात असल्याचा आरोप केला. पोलिसांनी पाळत ठेवल्याचा हेतू नसल्याचे सांगितले असले तरी खडसे यांनी यावर शंका उपस्थित केली. सर्व आरोपांना योग्य वेळी उत्तर देणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पाहुयात त्या काय म्हणाल्यात ते.
ताई, अ, प्रांजल खेवलकरांचं प्रकरण झाल्यानंतर आज सकाळी शरद पवार साहेबांची तुम्ही भेट घेतलेली आहे, काय चर्चा झाली?
ताई, आज साहेबांची भेट घेतली तुम्ही त्या सगळ्या प्रकरणानंतर.
पवार साहेबांना माहिती दिली का तुम्ही सगळं?
आज एकतर मी माझ्या पक्ष संघटनेतल्या काही महत्त्वाच्या विषयांवरती, काही नियुक्त्यांच्या विषयासंदर्भात साहेबांची भेट घेतली. तर अधिवेशन चालू आहे, त्याच्यामुळे माझी चर्चा साहेबांसोबत राहिलेली होती, त्यामुळे साहेबांना स पक्ष संघटनेसाठी भेटायला आलेले आहे.
हो, जे काय प्रकरण झालं पुण्यात आता रेव पार्टी प्रकरणी, काय साहेबांना माहिती दिली तुम्ही?
दुसरं काय आहे माहिती आहे त्यांना.
हो ताई.
अ,
आजचा विषय तरी माझा पक्ष संघटनेचाच होता आणि पक्ष संघटनेतल्या काही नियुक्त्या करायच्या होत्या ज्या मला साहेबांना विचारायचं होतं आणि त्या संदर्भातली आज बैठक होती.
ताई, न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर अद्याप तुम्ही जामिनासाठी अर्ज केलेला नाही, नेमकं कधी जामिनासाठी अर्ज करणार आहेत, काय पुढची प्रक्रिया आहे?
ताई दुसरी
आम्ही सगळे परिवारातली लोकं मिळून हा निर्णय घेणार आहोत आणि जेव्हा आम्हाला जामिनासाठी अर्ज करायचा आहे तेव्हा कळेलच.
ताई दुसरी गोष्ट अशी की पुणे पोलिसांनी जे काही तिन्ही वेळेस कोर्टामध्ये वेगवेगळे वक्तव्य केले आणि तिन्ही वेळेस पुणे पोलीस चुकलेले आहेत किंवा त्याच्या अगोदरपासून कार्यक्षेत्रावर आरोप केले जातात की संशय आहे सगळ्यामध्ये, तुम्ही कसं बघता याच्यामध्ये? म्हणजे रिमांड कॉपीमध्येच थेट त्यांच्या पहिल्याच दिवशी त्यांनी प्रिंटिंग मिस्टेक म्हणून सांगितलं त्यांनी.
तुम्ही प्र- विचारलेल्या प्रश्नांमध्येच सगळे उत्तर आहे.
प्रांजल खेवलकर रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत असं सांगितलं होतं ताई, आणि त्याच्यानंतर
नाही काही पण तपास तपास अधिकाऱ्यांनी ज्या त्यांच्या युक्तिवादामध्ये सांगितलं अशा पद्धतीने पुढे मिक्स करणे, मुंबई पोलिसांचं विधान अशा पद्धतीने बघता तुम्ही?
हे बघा, ह्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेचा विषय आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दोघंही म्हणजे सरकारी पक्ष आणि आमच्या पक्षाची जी बाजू आहे ती त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यावरती न्यायालयाच्या बाहेर तरी मी वक्तव्य करणं चूक आहे, कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी जी काय बाजू मांडायची आहे ती वकिलांच्या मार्फत आम्ही तिथे मांडतोय.
तुम्ही राज्यभर महिलांचे प्रश्न, वेगवेगळ्या प्रश्नांवरती बोलता, खोटे नाटे गुन्हे राज्यभर दाखल होतात, पण जेव्हा तुमच्या परिवारात असं घडलं, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे मान्य आहे, पण जेव्हा तुमच्यावर हे आलं तेव्हा काय एकूण तुमच्यावर आपली ती सगळी तुम्ही सांगा.
ताई
मी तुम्हाला सगळं सांगितलंय की आत्ता हा विषय न्यायप्रविष्ट आहे. ह्या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती मी योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन मांडेल.
ताई
फडणवीसांशी बोललात तुम्ही किंवा बोलणार आहात गृहमंत्र्यांसोबत?
नाही, मी अजून कोणासोबतही या बाबतीमध्ये बोललेले नाही आहे.
सरकार खरं तर असं बोलणाऱ्यांच्या विरोधात प्रत्येक वेळेस काही ना काही कारवाई करत राहतं, तशीच ही कारवाई झाली असं तुम्हाला वाटतंय?
ताई ताई ताई
असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय.
ताई काही पोलिसांकडून दावा केला गेला आहे कोर्टात की आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट खेवलकरांच्या मोबाईलमध्ये सापडलेला आहे.
बघा, जी केस दाखल झालेली आहे ती एन डी पी एस ॲक्टच्या अंतर्गत आहे. एन डी पी एस ॲक्टचे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातून ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे.